आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. आज बरेच जण उपवास करतात आणि उपवास सोडताना आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा असतो. तर आज आपण अशाच एका नैवेद्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट होणारा नैवेद्य आहे, तर ती म्हणजे ओल्यानारळाचेमोदक. हे मोदक खूप मस्त लागतात, अगदी झटपट होतात. तर हे मोदक खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर याच मोदकांची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्त नैवेद्यासाठी बनवणार आहोत अगदी 15 मिनिटात झटपट होणारे असे ओल्यानारळाचेमोदक. मस्त लागतात हे, अजिबात वेळ लागत नाही याला. तर त्यासाठी इथे मी 2 वाट्या हे ओलं खरवडलेलं खोबरं घेतलेलं आहे. साधारणतः ह्या वाटीने मी प्रमाण घेतलेलं आहे. वाटी ज्यामध्ये घेतो ती जी वाटी असते त्या मापाने मी इथे हे 2 वाट्या ओलं खरवडलेलं खोबरं घेतलेलं आहे. याच वाटीने आपण 1 वाटी ही साखर घेणार आहोत. म्हणजे 2 वाट्या जर ओलं खरवडलेलं खोबरं असेल तर 1 वाटी ही आपल्याला साखर घ्यायची. तर आता आपण मोदकाला सुरुवात करूया. अगदी झटपट होतात हे मोदक आणि खूप मस्त लागतात हे मोदक. तर आता आपला पॅन हा चांगला तापलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून साजूक तूप. तूप चांगलं तापलेलं आहे. आता घालायचं आहे 2 कप ओलं खरवडलेलं खोबरं. आता आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनटचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्ही बाहेरगावी असाल आणि तुमच्याकडे हे खोबरं नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनटचा सुद्धा इथे वापर करू शकता. एकदम चविष्ट लागतात हे मोदक. आपल्याला हलकंसं हे परतवून घ्यायचं आहे 1 मिनिटभर, म्हणजे याचा जो कच्चट वास असतो तो निघून जातो. नोकरी करणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी तर एकदम उत्तम पर्याय आहे. घाई गडबडीत आपल्याला पटकन नैवेद्य काय करायचं हे समजत नाही, तर हा प्रसाद आपण नक्कीच करू शकतो. आपल्याला हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे, फुल गॅस करू नका, नाहीतर खोबरं हे पटकन जळू शकतं. तर आता 1-2 मिनिटं आपली झालेली आहेत. नारळही हलकासा कोरडासर झालेला आहे. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे 1 कप दूध. हे आपल्याला असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे 1/4 कप दुधाची साय. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण या साईमुळे याला खूप मस्त चव येते, एकदम टेस्टी होतात मोदक. पण जर तुम्हाला नको असेल, आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
ह्याचं टेक्स्चर पण खूप छान येतं आणि चवीला पण अप्रतिम लागतात. आपल्याला हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 वाटी साखर, म्हणजेच 1 कप साखर. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाला थोडं पाणी सुटेल, कारण साखर ही पाणी सोडते, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं पातळ होईल. तर आता आपण हे पूर्णपणे मिश्रण हे आटवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं कोरडसर होईल. आपलं परतवून छान झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिटं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. आता आपलं खोबरं हळूहळू मस्त शिजतंय. हे आता छान असं आटायला सुरुवात होईल, कारण साखर ही पाणी सोडते. इथे मध्ये मध्ये खोबऱ्याचे तुकडे सुद्धा जरा आलेले आहेत, पण काही नाही, हरकत नाही, छान लागतात हे तुकडे. जर तुम्हाला साखर कमी वाटत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू पण शकता, किंवा जर तुम्हाला साखर कमी करायची असेल तर साखर तुम्ही इथे कमी सुद्धा करू शकता. पण मला अगदी भरपूर गोड नकोय. कधी कधी साखर सुद्धा भयंकर गोड असते, त्यामुळे घालताना जरा बेतानी घालू शकता. मला अगदी मध्यम गोड हवंय म्हणून मी इथे साखर ही थोडी वापरले. आता हळूहळू आपलं मिश्रण हे छान असं कोरडसर व्हायला आलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे दुधात भिजवलेलं केशर. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. असे नुसते सुद्धा हे खूप छान लागतात, पण मला केशर आवडतं म्हणून मी इथे घालतेय. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. याने रंगही छान येतो आणि स्वादही छान येतो, पण काही हरकत नाही, हे न घालता सुद्धा आपले मोदक हे मस्त लागतात. आपल्या आंब्याचा शिरा या व्हिडिओमध्ये एका कमेंटमध्ये मला एका ताईंनी प्रश्न विचारलेला की जर केशर नसेल तर काय घालायचं. केशर नसेल तर काही नाही घातलं तरी चालेल, केशर हे पूर्णपणे ऑप्शनल असतं. काही जणांना केशर आवडतं, काही जणांना नाही आवडत. मी रंगासाठी म्हणून घालते आणि चवीसाठी म्हणून हलकं घालते. की तो फूड कलर हे वापरू नका, कारण मी सजेस्ट नाही करणार. आता आपला हळूहळू इथे असा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, आटायला सुरुवात झालेली आहे. आपलं खोबरंही छान असं शिजलेलं आहे. अजून 2 मिनटं आपल्याला हे छान असं अजून शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं आपलं हे मिश्रण अजून घट्ट झालं की मग आपण गॅस बंद करायचा आहे. केशर न घालता सुद्धा हे मोदक अप्रतिम लागतात. तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर तुम्ही तेही घातलं तरी चालेल. आता इथे घातले नाहीयेत, पण तुम्ही घालू शकता. आणि नारळ जर तुम्ही आधीच खरवडून ठेवलात तर तुम्हाला पटकन तो वापरता सुद्धा येतो.
आता आपलं हे छान असं मिश्रण गोळा व्हायला लागलेलं आहे. अजिबात असं ओलसर कुठे दिसत नाहीये. तर आता आपलं हे मिश्रण पूर्णपणे झालेलं आहे. हे बघा, असं चमच्याने आपण जेव्हा करतो तर खालून असं पूर्ण येतंय, अजिबात कुठे खाली राहत नाहीये आणि अजिबात कुठे असं मिश्रण पसरत नाहीये. असं छान गोळा होतोय, म्हणजे आपलं मिश्रण हे पूर्ण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे गॅस बंद केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचे वेलची पावडर चवीनुसार, ही सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही हे मोदक छान लागतात, पण वेलची पावडरमुळे जरा अजून स्वाद वाढतो, पण काही हरकत नाही, जर नसेल तरी सुद्धा हे मोदक छान लागतात. वेलची पावडर ही शक्यतो सगळ्यात शेवटी घालायची, सुगंधही छान टिकून राहतो आणि चवही पदार्थाला छान लागते. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे भांडं जे आहे बाजूला काढून ठेवायचे, गॅसवरच ठेवायचं नाहीये. पूर्णपणे थंड करायचे आणि मगच आपल्याला हे मोदक वळायला सुरुवात करायची. तर आता आपण हे भांडं जे आहे हे बाजूला काढून ठेवूया आणि पूर्णपणे थंड करूया आणि थंड झालं की मगच आपण याचे मोदक वळायला सुरुवात करूया. तर आता आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यावरतीच आपल्याला हे मोदक वळायचे. इथे मी मोदकाच्या डेकोरेशनसाठी पिस्त्याचे काप घेतलेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण मी घालतेय म्हणजे दिसायलाही छान दिसतं. तर आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. इथे मी हा मोदकाचा एक साचा घेतलाय. असे मार्केटमध्ये आपल्याला मोदकाचे साचे मिळतात, सिंगल ह्याचा मिळतो किंवा चार ह्याचा मिळतो, जसे हवे तसे तुम्ही साचे घेऊ शकता. मी आता इथे हा घेतलाय. तर हे बघा, अशा प्रकारे हा इथे उघडतो. इथे एक दांडी पण असते, पण सध्या ती माझी हरवली आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला असंच दाखवते. मी इथे हा मोदकाचा साचा घेतलाय, यामध्ये आता आपण बनवणार आहोत. तर इथे मी हे जे पिस्त्याचे काप आहेत हे मी इथे आधी घालून घेणार आहे. आता यामध्ये आता आपण हे सारण भरणार आहोत. थोडंसं सारण इथे ठेवायचं आहे आणि थोडंसं सारण हे इथे ठेवायचं आहे. आता अलगदपणे हा बंद करायचा आहे. हे बाहेर जे आलेलं एक्स्ट्राचं जे आहे हे पूर्णपणे काढून टाकायचं आहे. असं दाबून भरायचं आहे, म्हणजे शेपही छान येतो. अलगदपणे आपल्याला हे उघडायचं आहे. हे बघा, मस्त असा आपला इथे मोदक तयार झालेला आहे. मस्त इथे मोदक दिसतो, इथे आपल्याला छान तयार झालाय. आता आपण हा मोदक जो आहे हा आपण एका डिशमध्ये ठेवणार आहोत. तर असाच आपण आता दुसरा मोदक बनवून घेऊया. थोडेसे पिस्त्याचे काप. आता आपण हा बंद करूया आणि इथे थोडं सारण भरूया. आता आपण अशा प्रकारे भरूया.
दोन्ही पद्धतीने तुम्ही भरू शकता. तर आता आपण हे उघडायचं आहे. हे बघा किती मस्त मोदक आपला तयार झालाय. अलगदपणे याला काढायचंय. छान मोदक झालाय, हा खूप टेस्टी लागतो. अगदी साध्या पद्धतीने आपण इथे मोदक केलाय. आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तूंपासून आपण हा मोदक बनवलेला आहे. खोबरं तर सगळ्यांकडेच असतं आणि ज्यांच्याकडे ओलं खोबरं नसेल आणि डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते इथे वापरलं तरीही चालेल. खूप मस्त लागतो हा मोदक, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण इथे कुठेही खवा वापरला नाहीये, कुठेही मिल्क पावडर वापरले नाहीये, कंडेन्स मिल्कसुद्धा वापरलेलं नाहीये. अगदी साध्या पदार्थापासून आपण इथे हा मोदक बनवलेला आहे. तर आता आपण असे बाकीचे मोदकसुद्धा बनवून घेऊया. आपल्या इथे मस्त असे मोदक हे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालेत आपले ओल्याखोबऱ्याचेमोदक. आपण यामध्ये जी मलाई घातली त्यामुळे याला खूप छान चव येते. तुम्हाला वाटलं तर मलाईचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी करू शकता. तुम्हाला असे मोदक करायचे नसतील तर तुम्ही असे लाडू बनवून सुद्धा देवापुढे ठेवू शकता किंवा काहीच न करता असं सुद्धा सारण तुम्ही देवापुढे एका वाटीत काढून ठेवू शकता. तर हे ओल्यानारळाचेमोदक तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. हे जे प्रमाण मी इथे घेतलेलं आहे यामध्ये माझे साधारणतः या आकाराचे 13 मोदक तयार झालेले आहेत. तर आपले इथे ओल्यानारळाचेमोदक हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.